नमस्कार, मी pratiksha shiwankar म्हणजे Tula Japnar Aahe या मालिकेतील अंबिका. अ, जर मी तुम्हाला दिसत असेल तर मी तुम्हाला आमचं घर दाखवणार आहे. <laughs> हे आमचं घर घरकुल, अ, जे अंबिकाचं घर आहे, ज्यात अ, रामपुरे घराण्याची ती सून झाली होती, अथर्वची बायको आणि वेदाची आई, ह्या सगळ्या हा सगळा तिचा प्रवास ज्या घराने बघितलाय ते हे घरकुल. या, हे आमचं तुळशी वृंदावन, जिथे मी, मंजिरी आई आम्ही पूजा करायचो, दिवा लावायचो. मे बी याच तुळशी वृंदावनासमोर वेदा शुभंकरोती शिकली असेल. हा माझा आणि वेदाचा सगळ्यात आवडीचा पॉईंट आहे झोपाळा. इथे आम्ही बराच वेळ गप्पा मारतो, टाइमपास करतो. आणि ही आमच्या सेटवरची माणसं, जितके आम्ही ऑनस्क्रीन दिसतो पण आमच्या मागे ही सगळी माणसं आहेत जी मेहनत करतात. आमचं घर जे कायम सुंदर टापटीप छान दिसतं ती ह्यांच्यामुळे. वैभव दादा हे आमच्या आर्ट आर्ट डिपार्टमेंटमध्ये जम जे आमचं घर छान सजलेलं दिसतं प्रत्येक ओकेजनला ते यांच्यामुळे. हे आमचे साऊंड दादा योगेश दादा, यांच्यामुळे आमचा आवाज स्पष्टपणे तुमच्यापर्यंत पोहोचतो. <laughs> या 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 आता हॉलमध्ये सीन सुरू आहे, त्यामुळे आपल्याला हळूहळू गप्पा मारायला लागतील. हा आमचा हॉल, हे आमचं घर, हा डायनिंग एरिया, ही आमची पूनम, जे आम्ही सगळे आमचे छान छान हेअरस्टाईल्स असतात ते हिच्यामुळे. तो तो एक दिसतोय, एक मुलगा हाय कर, हा जे आमच्या इंस्टाग्रामवर छान छान फोटोज दिसतात सेटवरचे ते ह्याच्या कृपेने. नंतर इकडे सिटिंग एरिया आहे, रामपुरे घराण्याचे छान छान सोफे आणि पेंटिंग. सो हा आमचा हॉल, इकडे आमचा डायनिंग एरिया आहे. अ, सगळ्या गोष्टी किती ॲस्थेटिक आणि सुंदर सजवल्या आहेत ना, म्हणजे मला तरी प्रचंड आवडतं. प्रत्येकाला आपल्या घराचं कौतुक असतं, तसं मलाही आमच्या घरकुलाचं प्रचंड कौतुक आहे. इकडे ह्या आमच्या दोन सुंदर राण्या, <laughs> सुंदर राण्या म्हणाले मी तुम्हाला.
Damodar काका, ह्यांना मी ऑफ म्हणजे ऑनस्क्रीन दिसत वगैरे नसले तरी ऑफस्क्रीन त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आहे ना?
खूप खूप जास्त.
मी बोलले खरं आणि नंतर असं झालं आहे ना.
नाही नाही, आहे, खूप आहे, खूप आहे.
त्यांना घर दाखवते आपलं.
अच्छा, ओके.
आता आपण किचनमध्ये जाऊया. किचन लागलंय सगळं, सीन होता म्हणून, त्यामुळे तुम्हाला सगळं छान बघायला मिळणार. या प्लीज. राजदादा, इनको हाय बोलो. और आप क्या करते हो सेट पे?
जी मैं आर्ट डिपार्टमेंट हूँ और पूरा सेट संभालता हूँ. किचन में क्या कंटिन्यूटी, क्या सेटअप है, वो सब मेरा काम है ध्यान में रखना, किस चीज़ को क्या चाहिए.
<laughs> सो हे आमचे राज आणि हे यांनी माझ्या बर्थडेला मला एक मोठी डेअरी मिल्क दिली होती. <laughs> सो हे आमचं किचन प्रचंड आवडतं मला. खूप बारीक बारीक गोष्टी आहे पण ते इतक्या छान पद्धतीने मांडल्या आहेत, सजवल्या आहेत. सो येस, आणि प्रत्येक स्त्रीला किचन आवडतंच तिचं. या या या, आमचा सेट एक छोटा झू आहे, तुम्हाला दाखवते. अ, ही रूम सेट आहे अगेन, तर ही कधी माया रूम असते आणि कधी कधी नर्मदा आणि दामोदर यांची बेडरूम आहे. सो आत्ता जो सेटअप लागला तो माया रूम्स आहे. तिकडे पेंटिंग आणि असं सगळं. आणि या गोंडस मुली, अ, ही माझ्या वेदाची मोठी बहीण आहे, म्हणजे आदिकीची मोठी बहीण आहे.
हॅलो.
वेदू बघ नीट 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 बघ, उभी राहा उभी राहा, हाय कर नीट.
हा. हाय.
<laughs> आज आपल्याकडे कोण आलंय त्यांना सांग.
कोण आलंय?
कोण आलंय? नागनाथ काका आणि
श्रद्धा दीदी, नागनाथ काका आणि दिदीशा दीदी.
<laughs>
मी नाही, काका गोष्ट सांग हॉरर.
आई आहे ना भूत, अजून तुला काय हॉरर स्टोरी ऐकायची आहेत का?
अरे आई, तू रिअल मध्ये कुठं आहे?
<laughs> नाही, रिअल मध्ये नाही.
मग?
हो.
तेव्हा आली आणखी. सगळे आपला हॉररच आहे ते.
ही आमची रूम आहे, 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 ही आमची रूम आहे.
म्हणाले होते ना मी नर्मदा दामोदर रूम.
हम्म. <laughs> आणि माया रूम.
माया रूम.
हम्म.
असं आमचं घर आहे आणि त्यानंतर वर ज्या रूम दिसत आहेत तुम्हाला त्यातली एक अ, अथर्व अंबिका बेडरूम, एक वेदा बेडरूम, अशा सगळ्या आहे. आणि अगेन हा सेट आहे, त्यामुळे जसं जशी गरज लागत जाते तशा तशा त्या रूम सेट केल्या जातात. त्या चोवीस तास अशाच नसतात, सेट केलेल्या नसतात. सो या, कसं वाटलं तुम्हाला आमचं घर हे आम्हाला कॉमेंट्समधून नक्की कळवा आणि बघत राहा Tula Japnar Aahe सोमवार ते शनिवार रात्री साडे दहा वाजता फक्त Zee Marathi वर. Thank you.